Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या, शेतकऱ्यांच्या हक्काची लढाई लढणार आमदार प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रणिती शिंदे ह्या पंढरपूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कौठाळी, शिरढोण, वाकरी, गादेगाव, गोपाळपूर, मुंडेवाडी, कोंढारकी, चळे, आंबे, रांजणी, शिरगाव, ओझेवाडी आदी गावात भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, या मतदारसंघात आजपर्यंत भाजपचे 5 खासदार झाले. 10 वर्ष केंद्रात राज्यात सत्ता आहे, पण सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी संसदेत मांडले नाही. एकही विकास योजना आणली नाही. शेतकरी हा देशाचा कणा असून शेतकऱ्यांना हमीभाव नाही. खते, बी बियाण्याच्या दरात प्रचंड वाढ झाली. GST लावून इंधन दरवाढ करून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. पीक विमा मिळत नाही, दुधाला दर नाही, पिण्याचे पाण्याचे नियोजन नाही. नदीत पाणी आले की लाईट बंद करतात. अनेक गावात रस्ते नाहीत, अनेक गावात बस येत नाही. उज्ज्वला योजनेच्या नावाखाली गरिबांना फसविले जात आहे. महागाई, बेरोजगारी वाढली आहे. 10 वर्ष फक्त जनतेची दिशाभूल केली आहे. या संवाद दौऱ्यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन अभिजित पाटील, पंढरपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमर सूर्यवंशी, युवा जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार, संदीप पाटील, मनोज एलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, संदीप शिंदे यांच्यासह अधिकजण उपस्थित होते.